केलं चालू? हा. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे खोल बेटा. आपला विद्यार्थी सुनील चौरे याने सुंदर असं human heart, human body organ, human heart काढलेले, खूप सुंदर काढलेलं आहे. अलग अलग कलर्स त्याला दिलेले आहेत आणि खूप सुंदर अशी डायग्राम केलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या. हा. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला विद्यार्थी शेख रहीम, रहीमने सुद्धा इतकं सुंदर असं ह्युमन हार्ट काढलेलं आहे. ते सुद्धा त्याने पण वेगवेगळे कलर्स वापरलेले, सुंदर हँडरायटिंग केली आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या. हा. हा, पहा. ए, पॉज करा. विद्यार्थी मित्रांनो, पहा, आपला विद्यार्थी नजीर, इतकं सुंदर असं नजीर पठाणने या ठिकाणी ह्युमन हार्ट आणि मोठ्याच्या मोठं काढलंय रे ते. ह्युमन हार्ट कसं काढले? खूप मोठं काढले. जोरदार टाळ्या वाजवा मोठ्या हृदयाच्या. ओके, खूप खूप छान, बेस्ट, बहुत बढ़िया. हाँ, और निकालो ऐसा. चलो. हा विद्यार्थी मित्रांनो, अनिकेत गिरी या विद्यार्थ्याने पहा किती सुंदर असा आपला महाराष्ट्राचा नकाशा काढलेला आहे, बरोबर आहे? भूगोलशी संबंधित ही सगळी कलाकृती. हे पोस्टर त्यानं खूप सुंदर केलेलं आहे आणि वेगवेगळ्या बघा त्याला अलग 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 कलर देऊन ते भौगोलिक क्षेत्रफळ वेगवेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यासाठी अनिकेत. खूप छान. आता एकदा आता भारताचा नकाशा काढा. हा, भारताचा एक नकाशा काढा. चला. योगेश. अरे, हसू नका. योगेशने खूप सुंदर असा सेल काढलाय. पण योगेश, मोठा काढायचा की रे? हा, उद्या मोठा काढून आणशील? हा, आता गिरवायला मोठा काय करायचा आहे? हेच आता हे डायग्रामचं अंतर घ्यायचं आणि कसा काढायचा? एखाद्या ड्रॉइंग शीटवर काढा, मोठा सेल काढा. आणि तरी पण यानं खूप सुंदर असा सेल काढलेला आहे योगेश. योगेश, टाळ्या वाजवा. नेक्स्ट. आदर्श, आदर्शने सुद्धा एक सेल काढलाय. आदर्शसाठी सुद्धा एकदा टाळ्या वाजवा. खूप छान.
हा? अर्जुन मागे जा. हा, आपला विद्यार्थी अर्जुन बा, अर्जुन चव्हाण याने खूप सुंदर असं ह्युमन हार्ट काढलेले, मोठं टाळ्या वाजवण्यासाठी. खूप सुंदर असा हार्ट काढले. ओके, खूप छान बेटा, बेस्ट बेस्ट. आता दुसरं काही काढा. हा चला, हा मुलीपैकी कोण राहिले? चला पाच किरण तीनदा लय नाही आपल्याकडं. प्रगती. हा विद्यार्थी मित्रांनो पहा, आपली विद्यार्थिनी प्रगती महिपाल हिने अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं वर्बचं पहिलं रूप, दुसरं रूप आणि तिसरं रूप असं करून इंग्रजीमध्ये खूप छान चार्ट इंग्रजीचा तयार केलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यासाठी. आता काय करा, आता टेन्सचा बनवून आणा. आलं लक्षात? टेन्सचा पण मोठ्या याच्यावर आणा, म्हणजे आपल्या खाली बसल्यावर दिसला पाहिजे. ओके, खूप छान. चलो नेक्स्ट. Very good. विद्यार्थी मित्रांनो पहा, दीपालीने आज कॅलोरीमीटर बनवलेले. काल पण मला वाटतं, काल कुठलं बनवलं होतं? प्लांट सेल, ॲनिमल सेल बनवला होता. आज सुंदर पद्धतीने तिने हे बनवले, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. चला. हा विद्यार्थी मित्रांनो, आपली विद्यार्थिनी गौरी नकाते आता हिने डायग्राम नाही काढली, परंतु हिने सुंदर असं निसर्गात, थोडं वरी घे माय, सुंदर असं निसर्गाचं चित्र बनवलेलं आहे.
काढलेला आहे.
निसर्ग चित्र. पहा, सूर्य उगवलेला आहे मस्त. ही नदी आहे का? नदी आहे, ही जहाज आहे, हे पूल आहे, ही शाळा आहे, हे घर आहे. शाळाच आहे ना? सुंदर सुंदर आहे, है ना? सुंदर रंगरंगोटी सुंदर केली ना, आकर्षक केले. खूप सुंदर, खूप सुंदर बेटा. असं उद्या पण बनवून आणा. ठीक झाले सर्व सगळ्यांना बरोबर. बसा खाली बसा, मांडी घाला. बैठे बैठे सावधान, बैठे बैठे सावधान. किंवा या कोपऱ्यातून घ्या, पोरी कोपऱ्यात. लास्ट 1 2 3. सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा.